नमस्कार, साबुदाणा बटाटा पापड करण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. जो खिचडी करायचा मोठ्या आकाराचा साबुदाणा असतो तोच इथे मी घेतलेला आहे. हा साबुदाणा न भाजताच असाच मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे मोठा रवा असतो अगदी त्याप्रमाणेच इथे साबुदाणा बारीक करायचा आहे. त्यापेक्षा खूप जास्त बारीक करायची अजिबातही गरज नाही. ज्या कढईमध्ये आपण हे मिश्रण शिजवणार आहोत त्या कढईमध्ये ही साबुदाण्याची पावडर घालून घेऊया. ज्या वाटीने आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे 3 वाट्या पाणी या पावडरमध्ये घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व 10 मिनिटांसाठी साबुदाणा भिजू देऊयात. साबुदाणा भिजत आहे तोपर्यंत बटाटे खिसून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे कच्चे 4 बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्याची साल काढून बटाटे काळे पडू नयेत म्हणून शेजारीच एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व बटाटे ठेवून देऊया. बटाट्याची साल काढल्यानंतर खिसणीच्या ज्या बाजूला सर्वात मोठ्या आकाराचे जे होल्स असतात त्या होल्समधून म्हणजेच त्या बाजूने बटाट्याचा किस करून घेऊया. किसही काळा पडू नये म्हणून या ताटामध्येच थोडंसं पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्वात मोठ्या आकाराचा किस पापडामध्ये वापरल्यामुळे पापडाचं मिश्रण शिजत असतानाच किस त्या मिश्रणामध्ये अजिबातही विरघळत नाही व पापड तळल्यानंतर पापड दिसायला खूप छान दिसतात. सर्व बटाटे किसून झाल्यानंतर तयार झालेला किस दुसऱ्या भांड्यामध्ये घालून घेऊया व दुसऱ्या वेळेसही स्वच्छ धुवून घेऊया. हा किस आपल्याला जवळपास 3 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबातही स्टार्च ठेवायचे नाहीत. कुठलीही पूर्वतयारी न करता आपण हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड अगदी झटपट करू शकतो. तिसऱ्या वेळेस किस चांगला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर या मिश्रणामध्ये घालून घेऊया. किस घालत असताना यामधील पाणी चांगलं पिळून घ्यायचं आहे, नंतरच किस यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे 3 वाट्या पाणी घालून घेऊया. मगाशी साबुदाण्याची पावडर भिजत घालत असताना आपण 3 वाट्या पाणी वापरलेलं होतं आणि आत्ताचं 3 वाट्या असं एकूण 6 वाट्या पाणी मी ते वापरलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून ही कढई गॅसवरती ठेवून दिलेली आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण साबुदाण्याची पावडर घातलेली असल्यामुळे ती पावडर कढईला खाली तळाला चिकटून राहू शकते, म्हणून सतत अशा प्रकारे हे मिश्रण हलवत राहायचं आहे. या पापडासाठी तुम्हाला इथे कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी लागू शकते. एक वेळ पाणी कमी पडलं तरी आपण त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वापरू शकतो, परंतु जास्तीचं पाणी यामध्ये अजिबातही वापरू नका. शेजारच्याच गॅसवरती मी थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं होतं, परंतु ते पाण्याचा मी अजिबातही वापर केलेला नाही. जवळपास 20 ते 25 मिनिटांनंतर इथे हे मिश्रण किंचितसं घट्टसर असं झालेलं आहे. असंच मिश्रण आपल्याला पापडासाठी हवं आहे.
आता गॅस बंद करून हे मिश्रण किंचितसं कोमट होईपर्यंत बाजूला ठेवून देऊया. आपण हे पापड प्लॅस्टिकवरती करणार असल्यामुळे प्लॅस्टिक वितळू शकते, म्हणून हे मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, नंतरच पापड करून घ्यायचे आहेत. पापडाचं मिश्रण किंचितसं कोमट झाल्यानंतर इथे अंगणामध्ये उन्हामध्ये प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे, त्यावरती पापड घालून घेऊया. हे पळी पापड घालायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही हे पापड घालू शकता. या मिश्रणातील अशी एक एक पळी यावरती सोडून घ्यायची आहे व आपसुकच हा पापड आजूबाजूला पसरला जातो. तुम्हाला जर हे पापड एकसारखे व गोलाकार तयार करायचे असतील तर या कागदावरती 4 ते 5 बांगड्या अंथरून त्या बांगड्यांच्या आतमध्ये पापड घातले तरीही पापड एकसारखे व गोलाकार तयार होतात. इथे मी किंचितसे मध्यम आकाराचे पापड करून घेतलेले आहेत. 4 ते 5 तासानंतर पापड उलटून घ्यायचे आहेत व 2 दिवसासाठी पापड दोन्ही बाजूने चांगले कडकडीत सुकवून घ्यायचे आहेत. हे पापड आपण जवळपास 1 वर्षासाठी वापरणार असल्यामुळे ते उन्हामध्ये सुकवणे अत्यंत गरजेचे असते. 2 दिवसानंतर पापड चांगले सुकलेले आहेत. आता यातील काही पापड तळून पाहूयात. पापड तळण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक पापड सोडून घेऊया. पापड तळत असताना तेलही चांगलं गरम असणं गरजेचं असतं. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला पापड एकदम चांगला फुललेला आहे. तसेच पापड तळण्यासाठी तेलही एकदम फ्रेशच वापरायचं आहे. फ्रेश तेल नाही वापरलं तर पापड तेलामध्ये चांगला उठणार नाही, म्हणजे चांगला फुलणार नाही. दोन्ही बाजूने पापड चांगला उलतपालत करून नीटनेटका तळून घ्यायचा आहे. साबुदाणा अजिबातही न भिजवता, बटाटे न उकडता अगदी झटपट अवघ्या अर्ध्या तासामध्ये हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तयार होतात. तसेच हे पापड करण्यासाठी खूप जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही. तर तुम्हीसुद्धा येत्या महाशिवरात्रीच्या उपवासासाठी व वर्षभरासाठी अशा प्रकारचे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.